हॅलो, थोड्याच वेळात भव्य डांगी जनावरांचे प्रदर्शन वळू निवड कार्यक्रम होणार आहे. भव्य डांगी जनावरांमध्ये आदत प्रथम क्रमांक 3000 रुपयाचं बक्षीस, द्वितीय क्रमांक 2000चं बक्षीस, तृतीय क्रमांक 1000चं बक्षीस. दोन दात मध्ये प्रथम क्रमांक 3000चं बक्षीस, द्वितीय क्रमांक 2000चं बक्षीस, तृतीय क्रमांक 1000चं बक्षीस. चार दात मध्ये प्रथम क्रमांक 3000चं बक्षीस, द्वितीय क्रमांक 2000चं बक्षीस आणि तृतीय क्रमांक 1000चं बक्षीस. सहा दात मध्ये प्रथम क्रमांक 3000 रुपये बक्षीस, द्वितीय क्रमांक 2000 रुपये बक्षीस आणि तृतीय क्रमांक 1000 रुपये बक्षीस. त्याचबरोबर गायींमध्ये सुद्धा निवड केली जाणार आहे. कालवड प्रथम क्रमांक 2000 रुपये बक्षीस, द्वितीय क्रमांक 1500 रुपये बक्षीस आणि तृतीय क्रमांक 1000 रुपये बक्षीस. गाभण गाय या प्रकारामध्ये प्रथम क्रमांक 2000 रुपयाचं बक्षीस, द्वितीय क्रमांक 1500 रुपयाचं बक्षीस, तृतीय क्रमांक 1000 रुपयाचं बक्षीस. त्यानंतर दुभती गाय यामध्ये सुद्धा प्रथम 3 क्रमांक काढले जाणार आहेत. त्यामध्ये प्रथम क्रमांक 2000 रुपयाचं बक्षीस, द्वितीय क्रमांक 1500 रुपयाचं बक्षीस, तृतीय क्रमांक 1000 रुपयाचं बक्षीस. ज्या ज्या शेतकऱ्यांना आपल्या डांगी जनावरांची नोंद करायची आहे, रिंगणात टाकायची आहे, त्यांनी अगोदर नोंदणी करायची आहे. नोंदणी केल्याशिवाय रिंगणामध्ये प्रवेश दिला जाणार नाही. तसेच सर्व शेतकऱ्यांनी नोंदणी करते वेळेस आपला मोबाईल नंबर नोंदवायचा आहे, कारण आचारसंहिता असल्या कारणाने बक्षीस लगेच दिलं जाणार नाही, याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची.
हॅलो, या प्रदर्शनाचाच एक भाग म्हणून आपल्या शेतकऱ्यांचा सन्मान करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि म्हणून परिसरातील बारी जहागीरदारवाडी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, त्याचबरोबर कामगार पोलीस पाटील, पेनशेत वारंघुशी परिसरातील सर्व ग्रामपंचायत सदस्य, कामगार पोलीस पाटील सर्वांनी स्टेजकडे यायचे. आपल्याच परिसरातील शेतकऱ्यांचा सन्मान केला जाणार आहे आणि म्हणून आपल्याच पाठीवर हात थाप टाकण्यासाठी वेगवेगळ्या क्षेत्रातील नावाजलेल्या कार्यकर्त्यांनी स्टेजकडे यायचे.